India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
माझं नाव Shravani Santosh Sagar. मी इयत्ता सातवी शिकते. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणून दाखवणार आहे. तो तुम्ही शांत चित्ताने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम. याला कोण घालेली असतन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालाय गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान आहे, नाव त्याचं अफजल खान. जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं गोड दड पायदड फौज फाटलई बक्कळ. अंगिदा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काही लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्यापुढे आपला निभाव लागणं अवघड आहे. आपण काही दिवसांसाठी अज्ञातस्थळी निघून जावे. काय म्हणालात रायबा? महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्यानपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला. ठरल्याप्रमाणे हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची हाजी जी, करील काही कल्पना युक्तीची हाजी जी. राजीवा काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धरा, म्हणावं की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे. त्याला वाटत की भेटीपोटी त्याला भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियाना.
नक्षीदार शामियानाला आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाळा, शिवबाच्या संगती म्हाळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी, जिरहा जिरार जी जी, जिरहा जिरार जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. इतक्यात खानाचा वार फुका गेला, खान येडवडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टारा टारा फाडला पोटाला, खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.